यंदा लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस अवकाळी पाऊस बरसतोय, त्यामुळे यंदा पावसात भिजण्याची स्पर्धा सुरू आहे. अवकाळीच्या पावसात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी प्रचार केलाय. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. अवकाळी पाऊस सध्या बरसतोय ठाण्यामध्ये, परिसरामध्ये हा अवकाळी पाऊस बरसतोय आणि याच ठिकाणी उद्धव ठाकरे यांची सभा होती, त्यांनी पावसात ही सभा घेतली आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भर पावसात प्रचार केलाय. त्यामुळे यंदा पावसात भिजण्याची स्पर्धा लागली आहे का अशी चर्चा जोरदार सुरू आहे. अवकाळी पाऊस आणि लोकसभा निवडणुकांचा प्रचार सुरू आहे, त्याच वेळेस हा अवकाळी पाऊस बरसतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्या सोबत जोडलेत. किशोर, भर पावसामध्ये सध्या प्रचार सुरू आहे, या पावसामध्ये नेमका प्रतिसाद कसा मिळतोय?
नक्की जगदीश, हा जो प्रचार चालू आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे शिवसेनेच्या अंतर्गत इथे आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकही लोक जे पावसातून बाजूला झाले होते ते पुन्हा आता येऊन बसलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसात त्यांचा प्रचार सुरू आहे, पावसात भाषण सुरू आहे आणि आता आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू झाले आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे हे सडकून टीका करतायत सरकारवर किंवा मुख्यमंत्र्यांवर किंवा पंतप्रधानांवर आणि प्रतिसाद पाहता हा लोकांचा चांगला आहे, कारण की लोक जे आहेत ते अजून टससेमस झालेले नाहीयेत. जो उद्धव ठाकरेंना मानणारा गट आहे किंवा जे लोक आहेत, जे शिवसैनिक आहेत ते इथे आपल्याला इथे दिसत आहेत.
जी जी मात्र किशोर, दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सुद्धा प्रचार सुरू आहे, तिकडे कसा प्रतिसाद आहे?
त्यात उद्धव ठाकरे यांची सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या प्रचार सभेनंतर आता मुख्यमंत्र्यांची सुद्धा प्रचार रॅली आहे. ती प्रचार रॅली स्वामी मठातून सुरू होईल, ती कल्याण ग्रामीणमध्ये सुरू होईल. मी सध्या आता इकडे आहे त्यामुळे तिकडचा अंदाज लगेच सांगू शकत नाही, परंतु ती सुद्धा रॅली होणार आहे. मुख्यमंत्री स्वतः या प्रचार रॅलीला हजर राहणार आहे आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष जे आहेत ते सुद्धा हजर असणार आहेत.
जी जी धन्यवाद किशोर दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.